आज आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जे दादा, तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आपले सुरेश खाडेसाहेब तसंच सुधीर दादा बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष बावनपुळे साहेब तसेच सम्राट महाडिक व उपस्थित सर्वपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती आपण गेले दोन तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे आणि हा प्रवास हा आत्ताचा जो आपला झालेला आहे तर तो, तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते आपल्याला माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सा सर्वांसाठी मी राजकारणात आले तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदनभाऊच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या ते सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या ते संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली दहा वर्ष भाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षाने काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे है। दरवेळेला आपली वेळ आली वे की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना मध्ये दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या पण त्यांचं ने जे नेतृत्व आहे आणि त्यांची जे बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला खरोखर म्हणजे एक राज्याचं गतिमान नेतृत्व कसं असावं तरुणांना पु प्रगतीपथावर नेणारं सर्वांबरोबर जाणारं सर्वांना सांभाळणारं नेतृत्व हे ने मी मान्य केलं आणि मी नंतर ठरवलं की आपण भारतीय जनता पक्षात देवेंद्रजींच्या पक्षात प्रवेश करायचा आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली की के माझ्या प्रवेशाच्या तुम्ही पाहिजे आणि ती विनंती त्यांनी ती विनंती त्यांनी अगदी मनापासून मला सांगितलं नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनपुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या हस्ते होतात पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक अभिनवानाची ही गोष्ट आहे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की वसंतदादांनी वसंतदादा असतील विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील या सगळ्यांनीच म्हणजे जनतेला सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय राजकारण केलंय समाजकारण केलंय आणि तोच वसा वारसा घेऊन आपण पुढची वाटचाल करायची आहे भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी ते आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून या प्रवेशासाठी ते थांबले त्यासाठी त्यांचे आभार आणि ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे ह्या प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी नामदार सुमित कदम प्रकाश डोंगर तसेच सुधीर दादा असतील आमचे सुरेश खाडेसाहेब असतील आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा कारण सांगलीद्वारेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेरीनाला दे किंवा वारणा उद्भव योजना असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्या प्रश्नांसाठी नक्कीच ते आपल्याला सहकार्य करतील व सांगलीचा कस विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ ही सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते आणि माझा प्रवेश केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते